तुला जपणार आहे मी या मालिकेच्या पुढील काही येणाऱ्या भागांचे लेटेस्ट त्याचबरोबर इंटरेस्टिंग अपडेट आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग मित्रांनो, अजिबात वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. तर आता आपण इथे असं पाहतो की वेदाला त्रास व्हावा यासाठी माया आणि मंजिरी या दोघींनी मुद्दामून तिला खेळायला घेतलेलं असतं आणि खेळायला घेऊन तिला चक्कर येईल असं केलेलं असतं आणि त्यानंतर तिच्या बाहुलीबरोबर सुद्धा आता मस्ती करत असतात, तिला त्रास देत असतात, मधलं माकड खेळत असतात, त्यानंतर फुटबॉल खेळत असतात आणि हे सगळं ते लोकं जेव्हा करत असतात त्यावेळेस वेदा त्यांना सांगत असते की नका करू माझ्या बाहुलीबरोबर, नका, देऊन टाका मला माझी डॉल, मला नाही खेळायचं तुमच्याबरोबर, नाही खेळायचं. पण त्यावेळेस ते तिचं ऐकत नव्हते. बडी ओरडत होता, जीवाच्या आकांताने ओरडत होता, जेणेकरून घरातून कोणीतरी बाहेर यावं, पण घरातून सुद्धा कोणीच बाहेर येत नव्हतं. त्यावेळेस आता वेदा ही लगेचच आई असं बोलल्याबरोबर त्या ठिकाणी अंबिका आली. आता अंबिका जशी त्या ठिकाणी आली तशी ती लगेचच काहीतरी करणारच होती, पण इतक्यात त्या ठिकाणी मीरासुद्धा पोहोचली आणि मीराने वेदाला हाक मारली, वेदा बाळा काय झालं? आणि त्यानंतर मीराने वेदाला वाचवलं. मग अंबिकाने तर काही केलं नाही, कारण मीरानेच माया आणि नर्मदा आत्या ह्यांना मस्त चांगली अद्दल घडवली आणि वेदाला लगेचच घरात तिच्याबरोबर घेऊन गेली. वेदाला तिने सांगितलं की चल बाळा आपण आतमध्ये जाऊया, कारण काय आहे ना, आपल्याला रक्षाबंधनची अजून खूप तयारी करायची आहे. त्याबरोबर त्या दोघी तिकडनं आतमध्ये ताबडतोब निघून गेल्या. त्यानंतर मग आपण पाहतो की मीराने अगदी छान रक्षाबंधनची सगळी तयारी केलेली असते, पाट वगैरे सजवलेला असतो. सगळ्यात अगोदर अनन्या ही अथर्वला राखी बांधते आणि त्यांचं रक्षाबंधन पार पडतं. मग अनन्याचं आणि अथर्वचं रक्षाबंधन झाल्याच्या नंतर लगेचच आता दादासाहेब आणि नर्मदा आत्याचं रक्षाबंधन होतं. मग जसं दादासाहेब आणि नर्मदा आत्याचं रक्षाबंधन पार पडतं तसं लगेचच तिथे आता सगळ्यांचं रक्षाबंधन पार पडतं, म्हणजेच मंजिरी आणि मामांचं रक्षाबंधनसुद्धा पार पडतं. मग आता सगळ्यांचं रक्षाबंधन झाल्यावर माया मुद्दाम म्हणते, सगळ्यांनी एकमेकांना राखी बांधली पण आपली वेदा राहिली ना, वेदाने कोणालाच राखी नाही बांधली. त्याबरोबर आता अथर्वलाही वाटतं, अरे हो, वेदाने तर कोणाला राखी नाही बांधलेली. मग अथर्व म्हणतो, वेदा मीराला राखी बांधेल. हे ऐकून सगळ्यांनाच जरा वेगळं वाटतं. तर नर्मदा आत्या लगेचच दादासाहेबांना सांगते, अहो दादा तुम्ही तरी काहीतरी सांगा, हे असं नसतं, सगळ्या रीतीभाती आपल्याला वाटतात तशा आपल्या पद्धतीने फिरवून घ्यायच्या नसतात, सगळं बदलायचं नसतं. त्यावर दादासाहेब म्हणतात की मला काही वाटत नाही याच्यात गैर आहे, कारण मीरा वेदाचं किती करते, ती वेदासाठी नेहमी उभी राहते. त्याबरोबर लगेचच मीरा म्हणत असते, एक मिनटं दादासाहेब, नर्मदा आत्या बोलतायत ते बरोबर आहे, प्रत्येक सणावारामागे त्याची त्याची संस्कृती आहे, आपण ही अशी बदलून चालणार नाही. भावाने बहिणीला रक्षण करायचं आणि बहिणीने भावाला राखी बांधायची अशी पद्धत आहे. मग वेदा आपली बडीला राखी बांधू शकते ना? त्याबरोबर आता अंबिका खूप खुश होते मीराने बडीचं नाव घेतल्याबरोबर, कारण खरोखर अंबिकाने बडीवरती अगदी तिच्या मुलासारखं प्रेम केलेलं असतं. मग आता लगेचच अंबिका म्हणते, thank you Mira. इतक्यात लगेचच मंजिरी म्हणते, अजिबात नाही, आमची वेदा बडीला राखी बांधणार नाही, कळलं तुला? त्याबरोबर आता सगळेच जण तिच्याकडे बघायला लागतात. तर ती म्हणत असते, काहीतरी जरा भान ठेवून बोल, कितीही जीव असला कितीही काही असलं तरी जनावर ते जनावरच असतं. त्याबरोबर लगेचच अथर्व म्हणत असतो, आई प्लीज, अगं तुलाही माहिती आहे ना अंबिकाचं बडीवर किती प्रेम होतं ते, अगं सख्ख्या मुलासारखंच प्रेम होतं तिचंही बडीवरती, मग तू असं का बोलतेस? आणि तसंही बडी वेदासाठी नेहमीच करत असतो, वेदाला त्रास होऊ नये याची तो काळजी घेतो, मग काय हरकत आहे जर वेदाने आपल्या बडीला राखी बांधली तर? त्याबरोबर आता लगेचच ती म्हणायला लागते, अथर्व पण. त्यावर अथर्व म्हणत असतो, आई बांधू देत ना बडीला राखी, काय फरक पडतो, वेदाला जर आनंद मिळणार असेल त्याला राखी बांधून तर झालं, मग मी कोणालाच राखी बांधली नाही. सणावाराच्या दिवशी तिच्या मनात हे दुःख राहण्यापेक्षा बडीला राखी बांधून जर तिला आनंद मिळत असेल तर मिळू देत तिला आनंद, काय हरकत आहे, कोणाला राखी बांधली याने काय फरक पडतो? भावना महत्त्वाची, प्रेम महत्त्वाचं, कोणाला राखी बांधली हे नाही, कळतंय का तुला? त्याबरोबर लगेचच आता मीरा म्हणत असते, मी काय म्हणते वेदाचे बाबा, जर आईसाहेबांना नसेल आवडत तर काहीच हरकत नाही आहे, नको बांधू देत वेदाला बडीला राखी. त्याबरोबर लगेचच आता माया म्हणायला लागते, नाही कशाला बांधू देत बडीला राखी, बांधू देत, बांधू देत बडीला राखी. आता मायाला बडीचा खूपच आधीच राग आलेला असतो. ती मनात म्हणत असते, आज ह्या बडीला राखी तर बांधू देत, मग उद्या नाही जर हिच्या भावाचंच काम तमाम केलं तर नाव नाही सांगणार मी माया. त्याबरोबर लगेचच मंजिरी नाटक करायला लागते, वेदा बाळा तुझी इच्छा आहे का बडीला राखी बांधण्याची? त्यावर ती होकार देते. मग लगेचच मंजिरी म्हणत असते, जर तुझी इच्छा आहे तर मग तू बडीला राखी बांध. हे बघ, तुझी आजी तुझ्यासाठी काही करू शकते आणि तुझ्यासाठी ती तिची सगळी तत्वसुद्धा मोडू शकते, सगळे नियमसुद्धा मोडू शकते, तुझ्यासाठी ती काहीही करू शकते, कारण आजीचं वेदावरती खूप प्रेम आहे, समजलं? तुला जर बडीला राखी बांधायची तर माझी काहीच हरकत नाही आहे, तू उठ आणि बडीला सरळ राखी बांध. त्याबरोबर लगेचच आता वेदा ही बडीला राखी बांधते. तर मंजिरीला हे सगळं अजिबातच आवडलेलं नसतं. ही गोष्ट मीराला कळलेली असते, पक्की ठाऊक असते. मीरा लगेचच मंजिरीकडे येते आणि म्हणत असते, आईसाहेब हे बघा. त्यावरती म्हणते, गप्प बस, मुद्दाम केलंस ना तू हे सगळं, मुद्दामून माझ्या नातीला एका मुक्या प्राण्याला, कुत्र्याला राखी बांधायला लावलीस ना? हे बघ, बडीवर कितीही प्रेम असलं ना अंबिकाचं तरी आज अंबिकाला सुद्धा हे आवडलेलं नसणार आहे. त्याबरोबर आता मीरा म्हणत असते, आईसाहेब अहो त्यांना खूप आवडलं असेल. तर लगेचच आता अंबिका म्हणते, तू गप्प बस, तू काहीच बोलू नकोस मीरा. त्याबरोबर मीरा ही तिकडनं निघून जाते. त्यानंतर आपण असं पाहतो की आता बडीला राखी बांधल्याच्या नंतर वेदाला खूप जास्त आनंद झालेला असतो. ती अख्ख्या घरभर आनंदाने नाचत असते की आज मी सुद्धा कोणाला तरी राखी बांधली, मी सुद्धा कोणाला तरी राखी बांधली, मी सुद्धा राखी बांधली, मी सुद्धा रक्षाबंधन केलं. तर आता अथर्व आणि मीरा हे दोघंजणं बोलत असतात. मीरा ही अथर्वला म्हणत असते, मी एखादी गोष्ट बोलले की तुम्ही लगेच ती पूर्णच केली पाहिजे असं काही नाही आहे. आज मी सहज म्हटलं होतं बडीला राखी बांधू देत म्हणून, तर तुम्ही लगेच ती गोष्ट पूर्णच केलीत. असं कशाला केलं? आईसाहेबांच्या विरोधात जाऊन बोलण्याची काय गरज होती तुम्हाला? अथर्व म्हणत असतो, हे बघ, मी कोणाच्या विरोधात मुद्दामून नाही बोललो किंवा कोणाला त्रास व्हावा म्हणूनही नाही बोललो, मी वेदासाठी बोललो. बडीला राखी बांधल्याच्या नंतर वेदाच्या चेहऱ्यावरती किती आनंद होता तो तू पाहिला नाहीस का? मीरा म्हणते, अहो हो पाहिला ना, पण वेदाच्या चेहऱ्यावर आनंद येता येता तुमच्या आईच्या चेहऱ्यावर दुःख आलं त्याचं काय? हे बघा, वेदा जितके आपल्यासाठी महत्त्वाचे आहे ना तितक्याच आईसाहेबसुद्धा आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. त्यामुळे आपण प्रत्येक वेळेस असं त्यांना दुखवून चालणार नाही. कळतंय ना तुम्हाला मला काय सांगायचंय ते? अथर्व म्हणत असतो, हो कळतंय, पण म्हणून मी वेदाच्या कुठल्याही आनंदाबरोबर सॅक्रिफाईस करू शकत नाही. माझ्यासाठी माझी मुलगी, माझी वेदा ही सगळ्यात महत्त्वाची आहे. तिचा आनंद सगळ्यात पहिला, नंतर मग बाकी सर्वांचा. समजलं तुला? त्याबरोबर मीरा अथर्वला म्हणत असते, तुमच्याबरोबर बोलणं ना. त्याबरोबर अथर्व म्हणतो, जाऊ देत ना मीरा, या विषयावर बोलण्यापेक्षा आपण आणखीन कुठल्या तरी वेगळ्या विषयावर बोलू, कदाचित आपल्यातलं कन्व्हर्सेशन चांगलं होईल. त्यावर मीरा ही अथर्वला म्हणत असते, जन्माष्टमी कशी साजरा होते आपल्या इथे? त्यावर अथर्व म्हणतो, जन्माष्टमी का ग? त्यावर मीरा म्हणते की नाही, आमच्या गावाकडे व्हायची ना म्हणून विचारलं, रामपुरे घराण्याची सुद्धा काही पद्धत असेल ना? अथर्व म्हणतो, हो आहे, पण ते सगळं तुला अनन्या, आई किंवा आत्या कोणीतरी एक सांगेल. आता आपण जाऊन झोपू. आणि मग ते दोघं झोपायला जातात. दुसऱ्या दिवशी आता इकडे मीरा ही मंजिरीला चहा देण्यासाठी आलेली असते. मंजिरीला मीराचा खूप राग आलेला असतो. तिला वाटत असतं की मीरा माझ्या हातातली सत्ता काढून स्वतःच्या हातात घेते. मीरा म्हणते, आईसाहेब चहा. त्यावर लगेचच मंजिरी म्हणत असते, विष असेल तर तेही थोडं आणून दे ना मला. त्यावर लगेचच आता मीरा म्हणते, आईसाहेब अहो. त्यावर ती म्हणायला लागते की हो खरंच, कारण माझ्या घरावरती सगळा कब्जा तर तू केलेला आहेस ना, मग आता या घराला आणि या घरातल्या माणसांना कोणालाच माझी काही गरज नाही आहे. सगळेजण आपापला मनमानी कारभार करू शकतात. माझी लक्ष ठेवण्याची गरज नसल्यामुळे आता मी जाते, मी मेलेलं परवडेल. त्याबरोबर मीरा म्हणत असते, आईसाहेब अहो असं का बोलताय तुम्ही, प्लीज प्लीज असं नका ना बोलू. हे बघा अहो, तुमच्याशिवाय हे घर अपूर्ण आहे, तुमच्याशिवाय हे घर पोरकं आहे आईसाहेब, आणि तुम्हीच जर ही अशी भाषा बोललात तर मग कसं कसं होईल. त्याबरोबर मंजिरी म्हणत असते, तू गप्प बस ग, उगाचच्या उगाच जास्त नाटक करू नकोस. मला माहिती आहे तुझ्या मनात माझ्याबद्दल किती मान आहे ना, ते सगळं मला माहिती आहे, निघ इकडनं. त्याबरोबर आता इथे लगेचच बिचारी मीरा रडत रडत निघून जाते. तर आता लगेच इथे आईसाहेब ह्या मार्जिरीला हाक मारतात आणि म्हणत असतात, मार्जिरी मार्जिरी काहीतरी कर, मला वाचव मार्जिरी. अगं बघतेस ना, जसं जसं कुठल्या तरी दैवी कार्यात मी सहभागी होण्याचा प्रयत्न करते, माझे संपूर्ण हातपाय थरथरायला लागतात, जळायला लागतात. हे असंच जर चालू राहिलं तर कसं चालेल? मार्जिरी मार्जिरी काहीतरी कर. त्यावेळेस मार्जिरी ही आता मंजिरीला सांगत असते, हे बघ मंजिरी, जर काहीतरी करायचं असेल तर तुझ्या घरात आत्म्याची आणि माणसाची शक्ती जी वाढत चालली आहे पहिले तिला कमी कर, तिच्याशिवाय मला काही करता येणार नाही. त्याबरोबर आता मंजिरी म्हणत असते, सगळे प्रयत्न करून झाले, त्या मीराला पागलखान्यात पाठवण्याचे सुद्धा प्रयत्न केले, पण अथर्वने, त्या मूर्ख अथर्वने जाऊन तिला परत आणले. नाही नाही, मला हा त्रास झालेला मला नाही सहन होणार. एक वेळ हे सहन करेन, पण जर माझी तपस्या भंग झाली तर मला नाही सहन होणार, असं आता ती म्हणत असते. इतक्यात आता अनन्या ही त्या ठिकाणी आलेली असते आणि अनन्या आईला विचारते, आई काय झालं, कसली तपस्या? त्यावर आई विषय बदलत म्हणते, तुझं काही काम होतं का? त्यावर अनन्या म्हणते, हो अगं ऐक ना, मला ना थोडं बाहेर जायचं आहे म्हणून म्हटलं तुला सांगून जावं. त्यावर मंजिरी लगेचच म्हणते की हो जा ना, काही हरकत नाही. मग आता अनन्या तिकडनं निघते. आता अनन्याने जे शब्द ऐकलेले असतात तिला प्रश्न पडलेला असतो की आई नेमकं काय बोलत होती. पण अनन्या विचार करते, जाऊ देत, असेल काही तिच्या कामाचं, ती सोडून देते आणि ती तिच्या तिच्या विचारात व्यस्त होते. तर इकडे मंजिरी ही विचार करायला लागते, अनन्याने माझं बोलणं ऐकले, ती विचार करणार नाही ना या गोष्टीवर, तिला काही कळणार नाही ना? नाही, काही नाही कळणार त्या मूर्ख मुलीला. तसंही नको त्या गोष्टीचा विचार करण्याची तिला सवय आहे, महत्त्वाच्या गोष्टींचा ती आजपर्यंत कधीच विचार करत नाही, त्यामुळे आज ती माझ्याही बोलण्याचा विचार करणार नाही. बावळट आहे ती मुलगी एक नंबरची, असं आता इथे मंजिरी म्हणत असते. आणि मग मंजिरी ही आता ठरवते की नाही, काहीही झालं तरी मला माझ्या घरात वाढत चालत जात असलेली आत्मा आणि व्यक्ती यांची शक्ती कमी करावीच लागेल, करावी लागेल कमी. मग त्यासाठी अगदी मला ह्या मीराचा सुद्धा जीव घ्यावा लागला तरीही चालेल, मी हिला कायमची आयुष्यातून उठवून टाकेन, संपवून टाकेन आणि माझ्या आयुष्यातला रस्त्यातला काटासुद्धा कायमचा बाजूला करून टाकेन.
आता रक्षाबंधनही करून झालेलं आहे, आता वेळ आहे तो मीराचा काटा काढण्याची, असा विचार ती करत असते. इतक्यात दादासाहेब तिकडे येतात. आता इतक्या सिरियस मंजिरीला बघून ते विचारतात, मंजिरी काय गं, काय झालं, तू अशी एवढी सिरियस आणि शांत का बसलीस? त्यावर मंजिरी म्हणायला लागते, अहो दादासाहेब काही नाही, सहजच बसले होते, तुम्ही बोला ना, तुमचं काही काम होतं का? दादासाहेब म्हणतात की तू उगाच काल एवढी चिडलीस, बडीला राखी बांधणं याच्यात काय गैर होतं? त्यावर मंजिरी म्हणत असते, दादासाहेब प्लीज, हे बघा, पुन्हा पुन्हा त्याच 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 विषयांवर चर्चा करून विषय बदलणार नाही आहेत किंवा त्यांच्यातून काही निकषसुद्धा सापडणार नाही आहे. उगाचच्या उगाच फक्त आपल्या दोघांमध्ये वाद होईल आणि तुम्हाला माहीत आहे तुमच्याशी वाद घालायला किंवा तुमच्याशी शब्दाला शब्द वाढवायला मला अजिबात आवडत नाही. आजपर्यंत मी तुमच्यावर फक्त प्रेम केलं आहे, कधीच भांडण नाही केलेलं. दादासाहेब म्हणतात की बरं ठीक आहे, तुझी इच्छा नाही ना तर आपण नको बोलूया या विषयावर. मग दादासाहेब तिकडनं निघून जातात. त्याबरोबर मंजिरी विचार करते, नशीब नशीब या म्हाताऱ्याने काही ऐकलं नाही. जर याने काही ऐकलं असतं तर मग मात्र माझा खेळ खल्लास झाला असता. पण आता मला माझ्या प्लॅनची सुरुवात केलीच पाहिजे. मला त्या मीराला कायमचं संपवलंच पाहिजे. मार्जिरी, मार्जिरी, आता तूच मला काहीतरी उपाय सांग, सांग काहीतरी उपाय त्या मीराला संपवण्याचा, असं ती म्हणत असते. तर दुसरीकडे आता इथे मायाला बडीचा खूप राग आलेला असतो, कारण बडीने त्या दिवशी मीराची साथ दिली होती. त्यांना चिखल ज्यावेळेस तोंडाला लागला होता त्यावेळेस पाणी दिलं नव्हतं तोंड धुवायला, आणि त्यात आता वेदाने बडीला राखीही बांधली. त्यामुळे आता माया विचार करते की आता आपण ह्या मीरा आणि वेदाच्या अगोदर ह्या बडीचा खेळ संपवायचा. हा बडी जेव्हा जेव्हा आपण त्या दोघींना त्रास देण्याचा प्रयत्न करतो तेव्हा तेव्हा मध्ये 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 नुसतं नाक खुपसत असतो. पहिला ह्या बडीचं काम तमाम करते आणि मग ह्या मीराचं आणि वेदाचं. मग आता बडीला त्रास देण्यासाठी नर्मदा आत्या आणि माया ह्या बांधलेल्या बडीला सोडतात आणि मग आता मुद्दाम माया ही बडीच्या समोर एक बॉल फेकते आणि बडीला तो आणायला सांगते. बडी जोरात ओरडतो, त्याबरोबर माया त्याच्यावरती एक दगड मारते. आता बिचाऱ्या बडीला तो दगड लागतो, बडी विवळायला लागतो. त्याबरोबर माया म्हणत असते, खूप जोर आला होता ना तुला त्या दिवशी आमच्या मध्ये मध्ये येण्याचा, आता येऊ देत ना जोर, आता कुठे गेला? आता ती बडीला त्रास देत असते, बडी विवळत असतो, बडीला त्रास होत असतो. लगेच त्या ठिकाणी अंबिका प्रकट होते आणि अंबिका आता म्हणत असते, माया तू किती नीच आहे ही मुलगी, हिला मुक्या प्राण्याची सुद्धा जाण नाही आहे. आणि मग माया आता तिला चांगला धडा शिकवते. बडीला तिने जो दगड मारलेला असतो तोच दगड जाऊन आता अंबिका तिच्या डोक्यात मारते. त्याबरोबर आता तिला दुखतं, कळत नसतं की हे सगळं काय होतंय. त्याबरोबर इथे अंबिकाला मात्र खूपच जास्त मज्जा येत असते. तर बडीलासुद्धा आता अंबिका दिसत असते, त्यामुळे बडीलासुद्धा मज्जा येत असते. बडी आणि अंबिका दोघं हसत असतात. अंबिका बडीला म्हणत असते, काळजी करू नकोस, वेदा जशी माझी मुलगी आहे आणि तिला कोणी त्रास दिलेला मला सहन होत नाही, तेव्हा मी जशी प्रकट होते तशीच तुलाही कोणी त्रास दिलेला मला नाही बघवणार बडी. तुला जेव्हा त्रास होईल तेव्हा तुझ्यासाठी सुद्धा मी तिथे असेन. बडी खूप खुश होतो आणि तो अंबिकाच्या भोवती भुंकत भुंकत नाचायला लागतो. हे बघून तर माया आणखीन जास्त चिडते की बडी आनंदी आहे आणि नाचतोय. त्याबरोबर हा व्हिडिओ इथेच संपतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.